Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी काळे कुटुंबियांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. गायरान जमीन कसल्याने सरपंचाचे पतीच्या आदेशाने हल्ला केलेल्या आरोपींवर कारवाई करण्याची मागणी. सरकार लाडकी बहीण योजना राबवत आहे, मात्र बहिणीवरचे अन्याय अत्याचार देखील थांबवावे. प्रदेशाध्यक्ष विलास म्हस्के. देऊळगाव सिद्धी येथे सविता रमेश काळे यांचे कुटुंबीय भूमिहीन असून हे संपूर्ण कुटुंब गायरान जमीन गट नंबर चारशे बत्तीसमध्ये नांगर केलेले असून वेळोवेळी शासनास अर्ज केलेले आहे. गायरान जमीन आम्हाला मिळावी म्हणून दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी पेरणी करण्यासाठी गेलो असता मला व माझ्या मुलीला जबर मारहाण करण्यात आली. सदर मारहाणीसाठी गावातील प्रभाकर सिद्धू बोरकर आणि त्यांचा पुतण्या नानासाहेब अमृता बोरकर यांच्या सांगण्यावरून गावातील काही पारधी समाजाच्या लोकांनी मारहाण केली आणि मोटारसायकल गाडीने धडकवून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यातील आरोपी श्रीमंत्या जीवलाल चव्हाण, अनु श्रीमंत चव्हाण, विनोद श्रीमंत चव्हाण, आदेश केरू भोसले आणि योगेश सीताराम भोसले यांनी मिळून मारहाण केली. तरी संबंधितांवर नगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता ठाणे अंमलदार टाळाटाळ करत असल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करताना सावित्रा काळे समवेत प्रदेशाध्यक्ष विलास म्हस्के, सायली गायकवाड, मनीषा घोडेराव, रमेश काळे, प्रहारचे तालुका अध्यक्ष परसराम जगधने, गोवर्धन बुलाखे, अर्जुन बुलाखे, लक्ष्मण भोसले, गोट्या भोसले आदींसह कुटुंबातील सदस्य आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करणारे ठाणे अंमलदार यांच्यावर कारवाई करावी आणि आरोपींना तात्काळ अटक करून गावातील प्रभाकर बोरकर आणि नानासाहेब बोरकर यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Deulgaon सिद्धीमध्ये जे पारधी समाजावर झालेला हल्ला, त्या हल्ल्याचा निषेध म्हणून आज आम्ही यांना पाठिंबा द्यायला आलो. तरी माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री व पोलीस अधीक्षक साहेबाला विनंती आहे की ज्या ह्या गोरगरिबावर जे अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडून संबंधित जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करावी, नसता आंबेडकरी जनमोर्चाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये आंदोलन केले जाईल. गेल्या अनेक वर्षानुवर्षे आमच्या दलित बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होत असताना आमच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही, आमच्या गोरगरिबाला लक्ष देत नाही. त्यासाठी आम्हाला असा प्रकार उपोषणाला बसण्याचा टाईम येतोय. तरी मी नगरचे एस पी साहेबांना, डी वाय एस पी साहेबांना, पी I साहेबांना एक विनंती करतोय की साहेब, जे हे समोर जे ह्या महिलेवर जे अन्याय झाला त्या अन्यायाचा अन्यायाला वाचा फोडून संबंधितावर गुन्हे दाखल करावे, ही माझी प्रशासनाकडे एक विनंती आहे. पुढची भूमिका जर गुन्हा दाखल नाही झाला आणि आरोपी आतमध्ये नाही टाकले तर वीस तारखेपासून मुंबई मंत्रालयासमोर उपोषणाला मी स्वतः आंबेडकरी जनमोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ह्या नात्याने मी तिथं उपोषणाला बसन आणि जोपर्यंत ह्या पारधी समाजाच्या कुटुंबाला न्याय भेटत नाही, माझ्या जीवाची बाजी लावायची आहे मला, मला माझ्यावर काही पण झालं तर ह्या ह्या कुटुंबाच्या सोबत आहे मी आणि यांना शेवटपर्यंत मी त्यांना माझी साथ राहीन.
मी परसराम अंबादास जगधने, प्रहार तालुका कार्याध्यक्ष नगर. सदर मी देऊळगाव सिद्धीतीलच रहिवासी आहे आणि जे गायरानावरून वाद झाला त्या गायरान नांगरण्यास सुद्धा मी आहे, कारण की आम्ही सर्वजण भूमिहीन आहोत. तर आमच्या गावातील सरपंचाचे पती प्रभाकर सिद्धू बोरकर आणि पुतण्या नानासाहेब अमृता बोरकर हे सदर पारध्यांना आमच्यावर मारेकरी पाठवून दमदाटी करतात. आता रमेशला मारहाण झाली, त्याच्या आदल्या दिवशी मला हे आरोपीनेच दम दिलता की तुला जिवंत जाळून टाकीन. म्हणजे हा प्रकार असा आहे, चोर तर चोर आणि शिरजोर. यांना शासनाने पहिल्या जमिनी दिलेल्या आहेत, आम्ही भूमिहीन येतो, आम्ही करतो. जर आम्ही नांगरला म्हणून आमच्यावर पहिला गुन्हा दाखल झाला, मग ज्यांनी पक्क बांधकाम केलंय, ज्यांनी अतिक्रमण केलं, यात सरपंचाचा स्वतःचं अतिक्रमण आहे. गट नंबर चारशे चोवीस जे तळे म्हणून आम्हाला पाणी पिण्याचं, त्या तळ्यात यांचं अतिक्रमण, यांच्यावर गुन्हे दाखल का नाहीत? आणि आम्ही गरीब येत, आमच्याकडं आर्थिक पाठिंबा नाही, आमच्या पाठीमागे कोणती राजकीय शक्ती नाही, त्यांच्यामुळं आमच्यावर अन्याय होतो. आणि साहेबांना आमचं एक मान मान्य मागणी आहे एस पी साहेबांना की आम्हाला पोलीस संरक्षण देण्यात यावा आणि या संबंधित गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करून आम्हाला शस्त्र परवाना बी देण्यात यावा आणि यांच्यावर कडक कारवाई. रमेश काळेच्या बायकोला मारहाण झाली आणि समोरील आरोपी म्हणतो मला मारहाण झाली, ते या रमेशवर गुन्हा आधी दाखल झाला, पण रमेशची बायको ज्या टायमाला गुन्हा दाखल करायला त्या टायमाला गुन्हा दाखल करून शासन म्हणतं पहिल्यांदा लाडकी बहीण काढली मुख्यमंत्र्यांनी, लाडक्या बहिणीवरच अत्याचार होतोय, म्हणजे लाडकी बहीण गेली कुठं? तर राष्ट्र महाराष्ट्राच्या गृह गृहमंत्री आणि नगर जिल्ह्याचे एस पी यांचा मी पहिल्यांदा निषेध करतो की तुम्ही योजना फक्त कागदपत्री राबवू नका, तर दलितांवर, मागासवर्गीयांवर, भटक्या जमातीवर, आदिवासी लोकांवर जे अन्याय होतो या अन्यायाला वाचा फोडून संबंधित गुन्हेगारांवर जर कडक कारवाई झाली तर लोक गुन्हे करणार नाहीत. पण काही अधिकारी असे आहेत की पहिल्यांदा बोलताना एक बोलतात आणि आंदोलनाला बसल्यामध्ये तुमच्या पोस्टरबाजीने काही होत नाही. तुम्हाला पो तालुका पोलीस स्टेशनच्या साहेबांनी म्हणणं आहे की पोस्टर बॅनरबाजीने काही होत नाही, पोस्टरबाजीने काही होत नाही, पण कायद्याने समजा काही होईल. तुम्हाला सुद्धा सह आरोपी करण्यासाठी आज जर गुन्हे दाखल झाले नाही आणि ज्या पुढच्या आरोपींनी रमेश काळेच्या कुटुंबावर गुन्हे दाखल केलेत याची सखोल चौकशी न होता जर रमेश काळेवर जर कारवाई झाली त्याच्या विरोधात सर्वात मोठं आंदोलन प्रहारच्या वतीने छेडलं जाईल आणि संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा ही ॲट्रॉसिटी हे संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल कारवाई करेल की महिलेला अन्याय अत्याचार झाल्यास चोवीस तासाच्या आत त्याची जबाब झाली पाहिजे, ऑन कॅमेरा झाली पाहिजे. अल्पवयीन मुलगी ती मूक बधीर आहे, त्याच्यावर दिव्यांग कायद्याअंतर्गत पुढील आरोपी आणि विनयभंगाचे गुन्हे दाखल होऊन कडक कारवाई न झाल्यास संबंधित प्रहारच्या वतीने येत्या बावीस तारखेला, जसं साहेबांनी सांगितलं मुंबईला आम्ही वीस तारखेला बसून बावीस तारखेला मी स्वतः मुंबईला यांच्या संघ समोर संघ बसून प्रहार आणि आंबेडकर चळवळ हे संघटनेच्या वतीने सर्वात मोठं आंदोलन उभं करू आणि त्या टायमाला अन्नत्याग असेल आणि चौथ्या दिवसानंतर रमेश काळेचं कुटुंब आणि जगधनेचं कुटुंब आणि आमचे बुलाखे कुटुंब म्हणजे मातंग समाज आणि पारधी समाज आम्ही सर्वजण सहकुटुंब मुख्यमंत्र्याच्या दालनात आत्मदहन करू.
आम- मी सावित्रा रमेश काळे. आई फक्त एकच मागणी आहे की माझ्यावर जो अन्याय झालाय ना त्या आरोपींना गुन्हे दाखल करणे, बाकी मा- काय म्हणणं नाही. आणि म- माझ्या आरोपींना जर नाही समजा गुन्हा दाखल केला आणि नाही त्यांना प्रशासनाने जर काही गुन्हा दाखल करून नाही अटक केलं तर मी इथंच आत्मदहन करणार आहे. त्यांच्यावर अट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे आणि माझा विनय भंग केलेला आहे त्यांनी, ते सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
मी नमस्कार, मी अ, सायली विक्रांत गायकवाड, मी आंबेडकर जनमोर्चा प्रदेश अध्यक्ष आहे आणि मी इथे खास करून स- सावित्रा काळे मॅडम आहेत यांच्यासाठी मी आली आणि खरोखरच त्यांच्यावरती म्हणजे इतका अत्याचार झालाय. त्यांची मुलगी मूकबधीर असतानाही ती आता सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, तिलाही व्यवस्थित काही अ, कुठल्याही प्रकारची सेवा भेटलेली नाहीये. मी सध्या तिथं सुद्धा पाहणी करून आले आणि सदर माझी माझ्याकडे पुरावे सुद्धा आहेत की त्यांच्यावरती अत्याचार कुठल्या प्रकारे झालाय, कुठल्या प्रकारे नाही ते. आणि माझी प्रशासनाला सदर मागणी हीच राहील की अ, जर माझ्या म्हणजे माझ्या ह्या बहिणीला जर अ, इथे जर अन्याय अन्यायावरती जर तिला तिचा जो काय आहे तो हक्क जर भेटत नाही, अधिकार भेटत नाही, तर आम्हाला पुढच्या पायरीवरती नक्कीच जावं लागेल.
आज अ, ह्या रमेश अ, काळे यांच्या कुटुंबाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार जास्त वाढलेले आणि महिलांवर जास्त वाढले. एकीकडे तुम्ही लाडकी बहीण बहीण योजना करतात आणि अ, बहिणींवर अन्याय अत्याचार होतात. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना माझं एवढंच सांगणं आहे आ, की एक लाडकी बहीण, अ, लाडक्या बहिणीवरती अन्याय झालाय, तिला न्याय द्या. ज्या काही तिच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.